नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सकाळीच आलो आहोत मुंबईवरून. आज सकाळी 5:15 5:30 वाजता पोहोचलो आहोत आणि आल्यानंतर थोडासा आराम केला. त्यानंतर उठलो, पार्सलच मागवलेलं आणि मग तेच हे केलं आणि पुन्हा झोपली. पुन्हा आत्ता उठले, त्याच्यामुळे आज काही व्हिडिओला वेळच मिळाला नाही. तर आता म्हटलं म्हणजे थोडंसं सुरुवात करावी. जाऊन तर आलो आहोत, पण आल्यानंतर घरात पाहिला तर सोलरचं साहित्य येऊन पडलेलं आहे. आणि ज्या आपल्या बॅग ज्या आहेत ना, तर तुम्ही बघाल मी असाच पसारा सगळा ठेवलेला आहे. इथे बघा, काहीच उचललेलं नाही आहे, कारण काल पूर्ण दिवस फिरण्यामध्ये गेला. पूर्ण दिवस म्हणजे उभं राहूनच आणि चालणं फिरणं, आणि त्यानंतर मग संध्याकाळी जेवण करून लगेचच म्हणजे रिटर्न फिरलो. त्याच्यामुळे आराम हा कसलाच झाला नाही, दगदग खूप झाली आणि मजा आली. पण दोनच दिवस मुंबईमध्ये राहिलो, पण असं वाटलं की एक 15-20 दिवस मुंबईमध्ये राहिलो असं वाटलं. आणि बऱ्याच दिवसातून गेल्यानंतर मग थोडंसं, आणि दीदी राहायला आहे ती जोगेश्वरीला आहे आणि माझं बालपण सगळं गोरेगावला गेलेलं आहे. त्याच्यामुळे मग मला ते एक तिथली जी ती म्हणजे जवळीकता होती ते मला असं म्हणजे माझ्या बालपणीची आठवण खूप असं येत होतं. आरे कॉलनी वगैरे किंवा काय असं आपण म्हणजे लहानपणी फिरलेलं किंवा काय. पण आता खूप चेंज झालेलं आहे, खूप म्हणजे बराच बदल झालेला आहे. आणि आता मी जरी गेली तरी मला काहीच कळणार नाही आहे. म्हणजे आपण नक्की कुठलं म्हणजे एरिया तर आपण ते जाणारच, पण तिथे पण एवढं चेंजेस झालेले आहेत ना की म्हणजे खूपच. तर असं आता आली आहे, आता नंतर मग बघूयात. मुलाने काही थोडीफार शॉपिंग केलेली आहे. महत्त्वाचं माझं जे मला मटेरियल आणायचं होतं मेकअपचं, तर तेही मी घेऊन आलेली आहे. तेही तुम्ही पाहिलंच आहे आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे मी मेकअप मिस्ट्रीमध्ये गेली होती. आणि पिंकी भोसले, हिचं तुम्ही इंस्टाग्राम ID तुम्ही चेक करू शकता, पिंकी7226. तर सेलिब्रिटीजचे पण मेकअप करते आणि बाकी पण खूप म्हणजे सारखा तिच्या ऑर्डर्स चालू असतात. आणि तिच्याच ओळखीवर म्हटलं म्हणजे हे करावं आणि तिने मला घेऊन दिलं. म्हणजे ती माझ्या आत्याचीच मुलगी आहे आणि तीच मला घेऊन गेली होती. मस्त फिरलो दोघी, त्यानंतर दादरला गेलो. मग मुलं फिरायला गेली होती आणि ती फिरून आल्यानंतर मग त्यांनाही तिथेच बोलवलं दादरला. त्यानंतर मग त्यांनी थोडीफार शॉपिंग केली आणि मग तिथून आम्ही रात्री म्हणजे 8:30-9 वाजता आम्ही घरी पोहोचलो. त्यानंतर मग लगेचच जेवण केलं आणि लगेचच रिटर्न इकडे फिरालो, म्हणजे फिरलो, इकडे निघालो गावी यायला.
खरं तर पिलूचं जे तिला गिफ्ट्स मिळालेले आहेत, खूप सारे गिफ्ट्स मिळालेले आहेत, त्याचं अनबॉक्सिंग करायचं होतं, म्हणजे व्हिडिओ करायचा होता, पण तो तर राहूनच गेला. आता बघूयात, म्हणजे बहुतेक तो नाहीच हे करायला मिळणार. तर अशा पद्धतीने पूर्ण कालचा दिवस गेला आणि आजचा आरामात गेला, त्यामुळे व्हिडिओ उशिरा मी म्हणजे बनवायला घेतला असा. तर चला, आता संध्याकाळ झालेली आहे, 5:30 वाजलेत आणि आता पाणी यायचं टायमिंगही झालेलं आहे. तर आता बाकीच्या कामाला लागते. हा जो पसारा पडलेला आहे तुम्ही आत्ता पाहिलेला, <laughs> तो सगळा आवरून घेते, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आवरून घेते आणि मग नंतर पुन्हा गप्पा मारूयात. अजून महत्त्वाचं म्हणजे ही आपली स्नोवी, स्नोवी इकडे चल ये, स्नोवी ये. आपण 2 दिवस घरात नव्हतो तरी म्हणजे ताईंना सांगितलं होतं, वंदना ताईंना, तिला खाऊ वगैरे द्यायला. आणि रात्री तिला हाक मारली ना खिडकीतून, तर नुसतं स्नोवी म्हटलं की असली पळत आली ती खिडकीतून बाहेर आली आणि अंगावर म्हणजे अशी उड्या मारायला लागली की म्हणजे असं किती दिवसातून भेटल्यासारखं तिला ते झालं. मग थोडंसं तिचं लाड केले आणि <laughs> मग नंतर तिला खाली सोडली तरी ती अशी पायात पायातच म्हणजे खेळत होती असं. आणि म्हणजे भारी छान राहिली असं, म्हणजे वाटत होतं की राहते की नाही, ओरडते की काय. आता ओरडते की काय ते माहीत नाही आपल्याला, ओरडले की नाही ते, पण म्हणजे होती घरातच व्यवस्थित होती असं. <laughs> तर चला थोडंसं कामाचं सगळं आवरून घेते आणि मग पुन्हा गप्पा मारूया. तर मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे आणि जो म्हणजे जी शॉपिंग म्हणजे जो पसारा पडलेला होता तो तसाच आहे, कारण आज काहीच वेळ पण नाही मिळाला आणि खूप कंटाळा आलेला आहे त्यामुळे, कारण कालचं खूपच म्हणजे चालून पाय खूप दुखायला लागले आहेत, कारण पूर्ण सकाळपासून म्हणजे जे चालूच होतं, संध्याकाळी स्टॉप झालं आणि संध्याकाळी मग गाडीत बसल्यानंतर पाय एवढे सुजले होते की म्हणजे खूपच, म्हणजे नेहमीच सुजतात, कारण मला त्याचा त्रास होतोच त्यामुळे. तर <laughs> आता आवरलेलं आहे सगळं आणि आत्तासुद्धा झोप आलेली आहे. असं वाटतं की आराम करावा म्हणून मग आता आरामच करणार आहे. तर तुम्हाला अजून एक दाखवते, हे बघा. आराम आता नक्की कोणी करायचा, आराम मी करायचा की स्नोवीने करायचा, कारण <laughs> मी बसली की लगेचच येऊन बसले मांडीवर आणि झोपली. तर छान अशा या गप्पा गोष्टी तर चालू राहतातच, पण आता तरी खूप कंटाळा आलेला आहे. तरी वाजले आहेत 11, काही न करता 11 वाजलेले आहेत. आणि खूप छान झाला पिल्लूचं बर्थडे, खूप छान सेलिब्रेट झाला. आणि 2 दिवसच राहिलो, पण असं वाटलंच नाही की 2 दिवस राहिलो असं. आणि येताना खूप वाईट वाटत होतं, कारण तिची खूप सवय झाली आणि तिला आता खूप समजते ना, त्याच्यामुळे मग तिलाही असं म्हणजे आपली खूप सवय झाली असं. आणि जरासुद्धा सोडायला मागत नाही आणि हट्टीपणा खूप वाढला आहे तिचा, म्हणजे खूप अशी खेळकर खोडकर अशी झालेली आहे. पण ठीक आहे, तेवढं चालतंच नाही का.
आणि महत्त्वाचं म्हणजे सुरभीने खूप छान अरेंजमेंट केली होती. कारण काय होतं की प्रफुल्लला म्हणजे जावई बापूंना थोडा वेळ कमी मिळतो त्यांच्या ड्युटीमुळे, त्याच्यामुळे मग सगळं तिलाच पाहावं लागतं. तरीसुद्धा तिने खूप छान मॅनेज केलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तिने सगळं ऑनलाईन बुक केलं होतं. म्हणजे केकची ऑर्डर ऑनलाईनच दिली होती, शिवाय डेकोरेशनची ऑर्डरही ऑनलाईनच दिली होती. बाकीच्या काही गोष्टी होत्या त्यासुद्धा तिने ऑनलाईनच मागवल्या होत्या. आणि तरीसुद्धा म्हणजे खूप छान पद्धतीने, म्हणजे तिला एक भीती होती की म्हणजे कसं होतं काय होतं, व्यवस्थित येतं आहे न येतं आहे न होतं आहे किंवा काय असं तिला वाटत होतं. पण खरंच म्हणजे मला असं म्हणजे कौतुक करावं असं वाटतं तिचं आणि प्रफुल्ल दोघांचंही. मुंबईसारख्या ठिकाणीसुद्धा म्हणजे असूनसुद्धा त्यांनी एवढं छान अरेंजमेंट केली आणि एवढा छान कार्यक्रम झाला, म्हणजे खूप भारी वाटलं. आणि त्यात पिल्लू तर नुसतं गोड दिसत होतं, इतकं गोड दिसत होतं की म्हणजे नजर तर काढलीच, पण बाकीचे बघणारे म्हणत होते की किती छान किती छान. आणि तिचं कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण तिची ना नाटकं खूप असतात, नखरे खूप असतात. बघितलं ना तुम्ही कशी करते, आणि खूप अशी खेळकर खोडकर म्हणजे अशी झालेली आहे. आणि तिला असं खूप म्हणजे अशी काय म्हणतो त्याला आपण, एक्सायटेड आहे खूप. आणि म्हणजे नाही का, म्हणजे कुठल्याही गोष्टीची तिला एक वेगळीच म्हणजे तिला हुरूप असतो, तिला आतुरता असते, म्हणजे ते करायचं आहे किंवा काय असं ते वेगळंच एक हे असतं. आणि खरंच खूप म्हणजे खूप नाटकी, म्हणजे खूप अशी नखरेले खेळकर अशी, त्याच्यामुळे असं येताना खूप वाईट वाटत होतं. तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल आणि तिथेच मी तो व्हिडिओ स्टॉप केलेला आहे. पण तरीही मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये विचारते, तुम्हाला पिल्लूचं बड्डे सेलिब्रेशन म्हणजे शिवाज्ञाचं बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं, बड्डे डेकोरेशन, केक कसा वाटला आणि सुरभीची जी मी हेअरस्टाईल आणि मेकअप केला होता तर तोही कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर चला मी आता व्हिडिओ इथेच थांबवते, कारण वेळ आरामाची तर होऊन गेलेलीच आहे, पण मुळातच खूप कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे आरामच करावा असं वाटतं आणि आराम पूर्ण झाल्याशिवाय काही व्यवस्थित म्हणजे असं फ्रेश वाटणार नाही. तर चला व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय <laughs> बाय.